नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. कधीकधी असं वाटतं का की काहीही कारण नसताना डोळे अचानक भरून येतात? आपण मनातल्या भावना गिळतो, त्या साचवून ठेवतो, पण त्या कुठेही जात नसतात. त्या शरीरात साठतात, चिंता, तणाव आणि एक अज्ञान ओझं बनून. आजचं योगासत्र खास त्यासाठी आहे, या भावना ओळखण्यासाठी, त्या प्रेमाने स्वीकार करण्यासाठी आणि अलगद सोडून देण्यासाठी. श्वासाच्या प्रत्येक लयीत आपण स्वतःला मोकळं करूया, प्रेमाने, हळूवारपणे आणि सहजतेने. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. कोणत्याही रिलॅक्स्ड पोझिशनमध्ये बसा. दोन्ही हात आपल्या छातीवरती हृदयाजवळ ठेवा. डोळे बंद करा आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. सावकाश सोडून द्यायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडून द्यायचा आहे. स्वतःशी हा विचार करायचा आहे, I accept all my emotions and I let them go. I accept all my emotions and I let them go. आता आपण करणार आहोत हार्ट ओपनिंग सिक्वेन्स. त्यात पहिलं आसन आहे सिटिंग पार्श्वोत्तानासन. ते आसन करण्यासाठी सुखासनात बसायचे आहे. दोन्ही खांदे रोल करून हात मागे ठेवायचे आहेत. एक दीर्घ श्वास घेत छाती ओपन करायची आहे. पाठीचा कणा पुढे पुश करून मान सैल सोडून द्यायची आहे. Three to five breaths hold करून सावकाश वर यायचं आहे आणि पुन्हा सुखासनात यायचं आहे. हे आसन आपण पुन्हा एकदा रिपीट करूया. दोन्ही हात मागे रोल करून जमिनीवर ठेवायचे आहेत. दीर्घ श्वास घेत छाती ओपन करायची आहे, खांदे मागे खेचायचे आहेत. Relax your neck.
सावकाश हनुवटी खाली घेऊन पाठ सरळ करून सुखासनात यायचं आहे. दुसरं आसन आपण करणार आहोत उष्ट्रासन. त्यासाठी आपल्याला गुडघ्यांवरती उभं राहायचं आहे. दोन्ही पायात अंतर ठेवून हात कमरेवरती किंवा लोअर बॅकवर प्लेस करायचे आहेत. श्वास घेत आपण पाठीला आर्क देणार आहोत. छाती आणि शोल्डर्स ओपन करायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश वरती येऊन रिलॅक्स. सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असलेल्या महिलांनी हे आसन टाळावे. आता आपण करूया अर्धचंद्रासन. त्यासाठी आपल्याला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात तुमच्या खांद्यांच्या खाली प्लेस करा आणि दोन्ही गुडघे हिप्सच्या खाली. आता उजवा पाय पुढे घेऊन यायचा आहे आणि बरोबर दोन्ही हातांच्या मध्ये प्लेस करायचा आहे. हा पाय फिक्स ठेवून डावा गुडघा मागे खेचायचा आहे, जेणेकरून तुमची हिप एरिया ओपन होईल. समोर बघायचं आहे. आता सावकाश बॅलन्स करत दोन्ही हात नमस्कार मुद्रेत घेऊन यायचे आहेत छातीजवळ. परत एकदा दीर्घ श्वास घेत दोन्ही हात वर आणायचे आहेत. छाती ओपन करायची आहे आणि ही पोझिशन आपण होल्ड करणार आहोत. सावकाश खाली यायचं आहे. दोन्ही हात पायाच्या बाजूला आणि टेबल टॉप पोझिशनमध्ये परत यायचं आहे. आता आपण रिपीट करूया डाव्या बाजूला. डावा पाय पुढे घेऊन यायचा आहे दोन्ही हातांच्या मध्ये. उजवा गुडघा मागे खेचायचा आहे. बॅलन्स करत दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा. दोन्ही हात वर खेचायचे आहेत, छाती ओपन करायची आहे आणि सावकाश खाली यायचं आहे.
रिलॅक्स. पुढचं आसन भुजंगासन आपण पोटावरती झोपून म्हणजेच प्रोन पोझिशनमध्ये करणार आहोत. दोन्ही पायात थोडंसं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात बरोबर छातीजवळ, खांदे शरीराजवळ खेचून धरायचे आहेत. हनुवटी जमिनीवर. एक दीर्घ श्वास घे. छाती आणि हनुवटी वर उचलायची आहे. हळूहळू पोटाचाही थोडासा भाग वर उचलायचा आहे. ओपन your shoulders आणि डीप ब्रीदिंग करायचं आहे. Five to seven breaths hold करून सावकाश खाली यायचं आहे. आधी पोट, मग छाती आणि मग हनुवटी खाली टेकवायची आहे. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम मन शांत करण्यासाठी. त्यासाठी दोन्ही कान बंद करायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, इनहेल आणि एक्झेल करत गुंजन करायचं आहे, हमिंग साऊंड. आता आपण आपली हार्ट एरिया, हार्ट चक्र म्हणजेच अनाहत चक्र ओपन करण्यासाठी एक ध्यान करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवून द्या. पाठ सरळ, डोळे बंद आणि आपले पूर्ण लक्ष आपल्या छातीकडे घेऊन यायचं आहे. Centre of your chest. तिथे एक स्फिअर ऑफ एनर्जी व्हिज्युअलाइज करा. एक ऊर्जेचं चक्र आहे आणि आपले पूर्ण लक्ष त्याच्यावरती आपल्याला केंद्रित करायचे आहे. आपला श्वास नेहमीसारखा चालू ठेवायचा आहे.
आणि आता हे चक्र ॲक्टिवेट करण्यासाठी आपण एका बीज मंत्राचा उच्चार करणार आहोत. यम. सो दीर्घ श्वास घ्यायचा आहे. यम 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 यम. त्यासोबत मनात ॲफर्मेशन करायचं आहे. मी मोकळी होत आहे आणि माझे मन प्रेमाने भरलेले आहे. मी मोकळी होत आहे आणि माझे मन प्रेमाने भरलेले आहे. हे ध्यान बीजमंत्रासहित तुम्ही पाच ते दहा मिनटं कंटिन्यू करू शकता. And then relax. So friends, आजचा हा योगा ब्रेक घेऊन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या त्या मैत्रिणींसोबत शेअर करा ज्यांच्या डोक्यात सतत काहीतरी थॉट्स चालू असतात. Because if you free your heart, you help others heal, right? आणि हो, Majja Pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.